एकदम मस्त दिसणार आहे. नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. जर पहिल्यांदा माझ्या चॅनलवरती आला असाल तर नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे आणि मी makeup videos, hairstyle videos, skin care videos आणि भरपूर सारे मेकअप हॅक्सचे व्हिडिओज बनवत असते. जर तुम्हाला या गोष्टींमध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन वर्षाचा पहिला सण आता येणार आहे मकर संक्रांत आणि त्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक लुक क्रिएट करणार आहोत जे खूप सिम्पल असणार आहे आणि लिटरली फक्त तुम्हाला 5 मिनिट लागतील करण्यासाठी. आणि तो कसा करायचा तो मी तुम्हाला नक्की सांगणार आहे आणि व्हिडिओच्या एंडमध्ये सबस्क्रायबर शाउटआउटसुद्धा देणार आहे. So stay tune. आजच्या या लुकमध्ये ना जो आपण आय मेकअप करणार आहे तो स्मोकी आय मेकअप करणार आहे. आणि girls please don't get scared, कारण बरेच जण स्मोकी I म्हटलं की म्हणतात अरे मला नाही जमत करायला किंवा मला नाही चांगलं दिसत. तर डोंट वरी, खूप सिम्पल आहे आणि जर तुम्ही हे स्टेप फॉलो जर ट्राय केला ना तर स्मोकी I करायला अजिबात वेळ लागणार नाही आणि तुम्ही चुकीचं पण नाही करणार, अगदी व्यवस्थित आणि एकदम मस्त दिसणार आहे. तर सोप्या पद्धतीनं आज मी सांगते की स्मोकी आय मेकअप लुक संक्रांतसाठी आपण कसा करायचा. तर चला आता आपण स्टार्ट करू. स्किन प्रिपरेशन माझी झालेली आहे. मेकअपच्या आधीचा जो स्किन केअर आहे तो मी केलेला आहे आणि आता आपण डायरेक्टली मेकअपला स्टार्ट करूया. तर प्रायमरसाठी मी आज काय यूज करणार आहे, हा अर्थ रिदमचा गो सेट अ ग्लो हा ऑल डे स्ट्रोब क्रीम आहे. प्लस हा प्रायमरचं पण काम करतो, मॉइश्चरायझरचं पण काम करतो आणि ह्याच्यामध्ये SPF 50 सुद्धा आहे आणि त्यामुळं मी हा प्रायमर आज यूज करणार आहे. आज फाउंडेशन लावण्याच्या आधी आपण कन्सीलर लावणार आहोत आणि त्यासाठी मी यूज करते हा कलर बारचा कन्सीलर. अंडर आईजच्या खाली जो डार्कनेस आहे त्याला कवर करणार आहोत आणि प्लस आठवणीनं आज डोळ्यांच्या वरती पण कन्सीलर यूज करणार आहोत, कारण जेव्हा आपण आय मेकअप असं चांगलं करणार असतो ना तेव्हा जर कन्सीलरने तुम्ही प्रेप करून घेतला डोळ्याला तर जो पण कलर तुम्ही यूज करता ना तो खूप उठून दिसतो, त्यामुळं डोळ्यांना प्रेप करणंही खूप गरजेचं आहे. सो सगळ्यात पहिला मी कन्सीलर यूज करते. आणि ह्याला आता आपण ब्लेंड करून घेऊया ब्युटी ब्लेंडरने.
फाउंडेशनसाठी मी यूज करणार आहे हा शुगरचा शुगर पॉप फाउंडेशन आणि हा शेड आहे 03 वॉलनट. आणि परत आपण हाच ब्युटी ब्लेंडर यूज करून फाउंडेशनला ब्लेंड करून घेणार आहोत डॅब डॅब मोशन्समध्ये. आता ह्याला सेट करण्यासाठी मी यूज करत आहे हा लॅक्मेचा रोज पावडर. आता कॉन्टोरिंग, हायलायटर आणि ब्लशसाठी मी एकच पॅलेट यूज करत आहे आणि तो आहे हा शुगरचा डी कॉन्टोर फेस पॅलेट. त्याच्यामध्ये तिन्ही तुम्हाला मिळून जातात आणि हा खूप चांगला आहे प्रॉडक्ट. सो आज आपण हाच यूज करणार आहोत. पहिला मी कॉन्टोर शेड घेते आहे आणि फेसला कॉन्टोर करते. आता मी ह्या पॅलेटमधलाच ब्लश यूज करते आहे. हा एक खूप लाईट ब्लश शेड आहे, खूप जास्त पिंक नाही आहे, नॅचरल लुक वाटतो. आता हायलायटरसुद्धा मी हाच यूज करत आहे. आता बेस मेकअप आपला क्विकली झालेला आहे आणि आता आपण स्टार्ट करणार आहोत आय मेकअप, जो की खूप सिम्पल असणार आहे. फक्त दोन कलर आपल्याला लागणार आहेत, एक आहे ब्राऊन आणि दुसरा आहे ब्लॅक. आणि आता जर तुमच्याकडे ब्लॅक कलर नसेल तर काजळचा यूज करून कसा स्मोकी I करायचा तो मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिला ब्राऊन कलरसाठी मी यूज करत आहे हा निकाचा ऑटम स्पाइस पॅलेट. ह्यामधला ब्राऊन शेड आपण यूज करणार आहोत. हा ब्राऊन मी सध्या यूज करत आहे.
फक्त याला ब्रशला सर्क्युलर मोशन्समध्ये फिरवायचं, म्हणजे तो खूप व्यवस्थित लागतो आणि ब्लेंड होऊन जातो व्यवस्थित. असा लावून झालेला आहे. आणि आता आपण काय करणार आहोत, आपण काजळ यूज करणार आहोत स्मोकी I create करण्यासाठी. आणि आता काजलसाठी मी यूज करत आहे हा प्लमचा काजल. आणि लावण्यासाठी तुम्हाला काहीही प्रिसाईज जसं लायनर लावताना एकदम व्यवस्थित लावायला लागतो तसं ह्यामध्ये काही नाही आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, काजळ घेऊन डोळ्यांच्या पापण्यांच्या वरती एक लाईन करायची आहे अशी, जाड पातळ कशीही असो नो प्रॉब्लेम. ह्यामध्ये काय प्रिसाईज नाही आहे, ह्याला आपण ब्लेंड करून घेणार आहोत, त्यामुळे it's okay. ठीक आहे, आता आपण ह्याला काय करणार आहोत, आता ह्याला ब्लेंड करणार आहोत. ब्लेंड करण्यासाठी मी हा लहान ब्रश यूज करते आहे. आणि आता जर तुमच्याकडे ब्रश नसेल तर तुम्ही इयरबडने सुद्धा खूप इझिली ब्लेंड करू शकता. ह्याला आपण आता काय करणार आहोत, ब्लेंड करणार आहोत आणि जो ब्राऊन शेड आपण लावला आहे त्याच्यामध्ये थोडंसं त्याला आपण मिक्स करणार आहोत. आपण जो ब्राऊन शेड यूज केला होता तो परत ब्रशवरती थोडासा घ्यायचा आणि जो ब्लॅक आणि ब्राऊन आहे त्याच्यामध्ये आपण त्याला थोडंसं लावून व्यवस्थित परत ब्लेंड करून घेणार आहोत. ह्याला आपण ब्लेंड करत करत वरती जायचं, म्हणजे तो ब्लॅकपासून असा शेड ब्राऊनमध्ये मिक्स झाला आहे असा दिसतो. आता हा ब्लेंड झाल्यानंतर मी अजून थोडासा लाईट ब्राऊन शेड घेते आहे आणि तो मधील यूज करते, सो that जो ट्रान्झिशन आहे ब्लॅकमधून ब्राऊनमध्ये तो अजून जास्त चांगला दिसेल. ओके, ओव्हरलाईनसाठी मी फक्त ब्लॅक काजल यूज करते आहे, त्याच्या खाली आयशॅडो नाही यूज करणार आहे, कारण ऑलरेडी आपण खूप डार्कमध्ये आयशॅडो करत आहोत, त्यामुळं खाली जास्त डार्क करण्याची गरज नाही आहे. मस्कारासाठी मी हा NY बेचा मस्कारा यूज करत आहे.
आणि एक साईडचा आय मेकअप आता झालेला आहे आणि आता मी क्विकली दुसरा करून परत येते. आणि आता दोन्ही आय मेकअप झालेले आहेत आणि लास्ट स्टेप आहे लिपस्टिक. आणि लिपस्टिकसाठी मी हा NY बेचा रेड कलरमध्ये लिपस्टिक यूज करत आहे. सो गाईज, हा आहे फायनल लुक. I hope तुम्हाला हा लुक आवडला असेल आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जे माझे नवीन सबस्क्रायबर्स आहेत त्यांनासुद्धा मी शाउटआउट आता देणार आहे. Thank you so much Payal Kadam, thank you so much Nandita, thank you so much Nandini आणि thank you so much Pooja for subscribing to my channel. आणि व्हिडिओवरती ना भरपूर सारे कमेंट्स येत असतात, पण काही काही कमेंट्स असे असतात ना जे ॲक्च्युली तुम्हाला खूप इन्स्पायर करतात अजून चांगलं काम करण्यासाठी. त्यापैकी हा कमेंट आहे, नंदिनीताईंनी हा कमेंट दिली होती आणि लिटरली मला खूप आवडली आणि मोटिवेट झाले मी अजून चांगलं काम करण्यासाठी. So this is highlighted comment from me and thank you so much for being the part of my family Shine with Pranoti. So thank you so much guys for watching this video till the end. आणि अजून तुमचे काही रिक्वेस्ट असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि मी तुमचे नाव माझ्या चॅनलवरती घ्यावे असे वाटत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. बाय.